नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
त्र्यंबकेश्वर शहरातील युवकाची गोळ्या झाडून हत्या करणारे मारेकरी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांची कामगिरी. दिनांक 21/12/2024 रोजी त्र्यंबकेश्वर शहरातील जवाहर रोड परिसरात भगवती नगर कमानीजवळ युवक नामे निलेश रामचंद्र परदेशी, राहणार 5 आळी गढई त्र्यंबकेश्वर यास त्याचे मामा गोविंद दाभाडे यांनी जमिनीचे मालकी हक्काच्या वादाच्या कारणावरून त्यांचे अज्ञात सहकाऱ्यांच्या मदतीने निलेश परदेशी याच्यावर गोळीबार करून त्यास जीवे ठार मारले म्हणून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास त्र्यंबकेश्वर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा नाशिक हे करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गोपनीय माहिती मिळाली की मयतास ठार करणारे गुन्हेगार हे मोखाडा व अंजनेरी शिवारात असल्याची गुप्त बातमी मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी अंजनेरी व नाशिक शहरातील अंबड परिसरातून संशयितांना ताब्यात घेतले. ज्ञानेश्वर सोमनाथ डगळे, राहणार अंजनेरी, कोळीवाडा, तालुका त्र्यंबकेश्वर. सुरेंद्र अनंता जोगारे, राहणार आंब्याचा पाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. विठ्ठल सोनू बदादे, वर्ष 30, राहणार तळ्याची वाडी, अंजनेरी शिवार, तालुका त्र्यंबकेश्वर यांना ताब्यात घेतलेले असून तीनही संशयितांकडे तपासाचे कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी व त्यांचे इतर साथीदार यांनी डिसेंबर महिन्यात 21 तारखेला सायंकाळच्या सुमारास त्र्यंबकेश्वर ते जव्हार रोड परिसरात यातील मयत इसम निलेश रामचंद्र परदेशी हा त्याची मोटरसायकलवरून जात असताना भगवती नगर कमानीजवळ त्याच्या अंगावर गोळ्या झाडून त्यास जीवे ठार मारले असल्याबाबत कबुली दिली आहे. यातील वरील तीनही आरोपींना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, त्र्यंबकेश्वरचे पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, पोलीस अंमलदार संदीप नागपुरे, विनोद टिळे, मेघराज जाधव, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे, बापू पारखे, हेमंत गरुड, किशोर खराटे, नवनाथ वाघमोडे, रवींद्र गवळी, तानाजी झुरडे तसेच त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे व पोलीस अंमलदार सचिन गवळी, श्रावण साळवी यांचे पथकाने केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.